असं म्हणजे बाहेर पडताना पण तिला काय ना काय तर काम आठवते आणि लगेच पटकन ते करून येते, असं करते, पण बाहेर जात नाही. आता आम्ही आहे तेवढंच बाहेर जाणार आणि आम्ही गेट लावून गेलो तर लगेच परत आत येऊन खेळत बसतो.
कसं आहे, पानं फुटल्याशिवाय कळत नसतंय. मग पानं फुटल्यात का नाही, आता दोन पानावर आहे, एकदम बारीक दिसले. आत्ता गाडीवरनं उतरल्या उतरल्या अतुलनं बघितलं, म्हणला मम्मी रोपं आल्यात. <laughs> काय म्हणतात ते नको असं द्या, पट्टी चांगली दिसते हो, नाही तर मग असं प्लेन चांगलं दिसत नाही. तांदळाची भाजी आता बी पडलं का नाही, इथं आपल्याला भरपूर वरच्यावर तांदळाची भाजी मिळणार आहे खायला. पाणी घालून जातोय का की अजून पाऊस नाही ना, पाऊस चिरचिर चालू झाला की मग झाडं चांगली फुलतात. तर हे बघा आज जरा असं फुललं, मला जरा बरं वाटलं.
ची वांगी आणि टमाटर असे सगळे बी एकत्रच टाकले मम्मीनं. So hello guys, very good morning, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज बघा, सकाळ सकाळ मम्मीचं काय चालू आहे बघा, लगेच काम तिला पाहिजेलच असते. इकडचं सगळं आवरून आली आणि
काम पाहिजे नसतंय, काम असतंय म्हणून करायला लागतंय.
<laughs> असं मम्मीला कसं असते सांगतो तुम्हाला गाईज, समोर काम दिसलं ना तर तिला राहवत नाही, मग ते हां ते कंप्लीट केल्याशिवाय मम्मी हार मानतच नाही.
<laughs> हा चेन पडत नाही मला. आता पीठ बी नाही आहे, मग म्हटलं आता लवकर लागावं.
हां हां तर ॲक्च्युली झालं काय गाईज, फार्म हाऊसचं काम चालू आहे तुम्हाला माहिती आहे ना, तिकडच्या धावपळीत इकडचं काम थोडं पेंडिंग राहिलं होतं, गहू नीट करायचं वगैरे.
हा आणि 2 दिवस आजारी आहे, 2-3 दिवस आजारी.
हां आणि मम्मीची तब्येत 2-3 दिवस माहीत आहे तुम्हाला पूर्ण बिघडलेले आहे, त्यामुळं काय झालं ही कामं झालीच नाहीत.
काल तर पुरा दिवस झोपून
मग आज बघा सकाळ सकाळी बाकीची कामं आवरून पप्पांना पाठवलं शेतात आणि हे बघा इकडं गहू नीट करत बसल्या आणि मग नंतर ना दळून आणायचं आम्ही जाऊन, आहे की नाही.
पाणी वाणी हा हा
आणि विहान काय करतोय काय, त्याला कोण दिसलं नाही ना लगेच रडायला चालू करतोय.
लय रडत होता.
<laughs> आता रडत होता लय, मी गेलो जस्ट हात धुवायला फक्त, तर त्याला वाटलं की घरात कोणच नाही, तर तो रडायला लागला.
मी म्हणलं काय झालं
मग मी आलो पटकन आणि मग म्हटलं कसं होते कधी कधी
तुला, तुला काय वाटलं?
असं घाबरून तो पडतोय पण, त्यामुळे पण रडतोय.
इकडे या.
मग मी पण फास्ट आलो इकडून, मम्मी पण म्हटली काय झालं, तर बघितलं तर तो खिडकीतून उभारला घाबरून की कोणच नाही मला सोडून गेले काय असं त्याला वाटलं.
हा इतका रडायला लागला की हा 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 असं.
हां चला काय आता आम्ही शेतात पण जाणार आहे का बघूया, तिथलं काम हां तिथली कामं आवरल्याशिवाय तर जाता येणार नाही.
<laughs> हा, थोड्याशानं जमलं तर आता एवढं काम झाल्याशिवाय नाही जात. हा
पप्पा पुढे गेले कारण की मिस्त्री त्यांना लवकर येतात ना, काम चालू होते, मग त्यामुळे पप्पांना पुढे जावं लागते.
हा
बघूया आता इथली कामं आवरून मग आम्ही जाणार शेतात, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
हा यात काय नाही आहे.
तर गाईज बघा आता आम्ही गेलो होतो मार्केटला, मार्केटला थोडं काम होतं आणि शॉपिंग पण करायची होती थोडी. चला तुम्हाला दाखवतो. आणि शॉपिंग कशाची आहे तर आम्ही कुठे तर जाणार आहोत त्याची शॉपिंग आहे. हे बघा सिया आली लगेच बाहेर. ॲक्च्युली तिथं येताना हां मम्मीला चप्पल पण नव्हती आणि मला पण चप्पल नव्हती, तर मी पण चप्पल घेऊन आलो येताना.
चप्पल तुटल्या, चप्पल नाहीये. हा चप्पल नव्हती. हा सकाळी जाते आणि रात्री येतोय मग जायचंच होत नाही.
हा, शेतात गेलं का नाही मग तिकडून इथं यायलाच वाजतात 9.
हा
ते 9ला तर होतच नाही, कारण की सगळं मार्केट बंद झालेलं असते आणि आल्यानंतर दमलेलं असतोय, त्यानंतर पण होत नाही.
हा मग
तर गाईज बघा आता तुम्हाला दाखवतो काय काय आम्ही घेऊन आलोय. सो गाईज बघा आता आम्ही चाललोय फार्म हाऊसवर आपल्या. ॲक्च्युली काम चालू आहे ना, तर मार्केटला जायचं होतं, त्यामुळे सकाळी गेलो नाही आणि मम्मीची पण कामं होती थोडी, त्यामुळे आम्हाला सकाळी काय जायला मिळालं नाही. आणि आता सगळी कामं आवरल्यात बघा, अजून मम्मीची जाऊस पण कामं चालूच आहेत बघा. असं म्हणजे बाहेर पडताना पण तिला काय ना काय तर काम आठवते आणि लगेच पटकन ते करून येते. तर मला म्हणली तू गाडी काढ, मी पटकन येते वरून. तर वर गेली होती बघा, आता वारं सुटले का नाही, पावसाचं वातावरण झाले, वारं सुटले, कपडे वर वाळत घातले होते, तर ते आणायला गेलती. आणि चला काय आता जातो आम्ही फार्म हाऊसवर आणि तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो आज काम कुठं चालू आहे आणि कुठंपर्यंत आले ते दाखवतो. अच्छा मिक्की बघा केवढा झाला आहे, केवढा मोठा झाला बघा मिक्की माऊस. तर काय सांगतो तुम्हाला, एवढा बारीक होता ना पहिल्या दिवशी जर तुम्ही बघितलं असाल तर डोळे त्याचे असे मोठे झाले, बाहेर आल्यागत झाले, एवढा म्हणजे बारीक, म्हणजे त्याला काय खायला मिळत नसेल ना, समजू शकतोय आपण. मग इथं आल्यावर बघा आता किती चांगली त्याची तब्येत झाल्या, तरी पण कमीच खातोय, त्या मानानं जास्त खात नाही तो, थोडंसं दूध चाटतोय नुसतं, आणि बाकी काय असेल तर मग नॉनव्हेज वगैरे आणलं तरी पण देतोय, खातोय. पण त्याची एक चांगली सवय काय सांगतो तुम्हाला, रात्रीचं असं लाईटची किडं वगैरे येतात ना, एक किडा सोडत नाही काहीच, तुम्हाला सांगतो, एक किडा म्हणजे एक किडा सोडत नाही, असं म्हणजे एवढी छान सवय आहे. आणि बाहेर असल्यामुळं त्याला सवय ती लागलेली आहे आणि चांगलं आहे, एकदम शांत आहे आणि बाहेर जात नाही आणि आतमध्ये पण आगाऊपणा काय करत नाही. म्हणजे आत जरी आला ना तर खेळून बसतोय शांत. तिथं आपलं मॅट आहे बघा, त्या मॅटवर बसेल, नाही तर इकडं पोतं असते या पोत्यावर बसेल, इकडे एक मॅट असते इथं बसेल, नाहीतर कट्ट्यावर बसेल, असं करते, पण बाहेर जात नाही. आता आम्ही आहे तेवढंच बाहेर जाणार आणि आम्ही गेट लावून गेलो तर लगेच परत आत येऊन खेळत बसतोय, एवढं शान आहे. ॲडन आता मोठा झाला ना, तो जातोय फिरायला, तो निवांत जेवायलाच येतोय फक्त, असं करतोय आहे ना. आणि हे पण बाहेर जात नाही. काय गाईज, आम्हाला लवकर जाऊन पटकन यायचं आहे, फक्त काम कुठंपर्यंत आले बघायला चाललोय आम्ही, कारण की संध्याकाळी आणि कामं आहेत, मम्मीला हॉस्पिटलला पण न्यायचं आहे, कारण की तब्येत थोडी अजून बिघडलेली आहे, त्यामुळं दवाखान्यात पण जायचं आहे आणि दळप पण आहे, दळप पण करून घेऊन यायचं आहे दळून.
तर गाईज आले आले बघा, काका मारत होते वर पाणी आणि वरचं सगळं पाणी मारून झालं. अतुल वरण कर की, वर एकदम थेट वरण करायचं, खाली येते पाणी. हा गॅलरी वरची पडदी. तर हे बघा आता मग खालची बारी आता अतुलची आहे, खाली मारायचं. अतुल इकडे रोपांना जाणायचा, रोपांना मारायला.
हां, तर आता इकडंच मारलं की तुम्हाला छोटे छोटे रोपं आल्यात वांग्याची, ते दाखवत तुम्हाला. वांगे टमाटर लावलेले. आता बघूया कुठले कुठले आले. कसं आहे, पानं फुटल्याशिवाय कळत नसतंय. मग पानं फुटल्यात का नाही, आत्ता 2 पानावर आहे, एकदम बारीक दिसले. आत्ता गाडीवरनं उतरल्या उतरल्या अतुलनं बघितलं, म्हणला मग मी रोपं आल्यात. तर चला बरं झालं म्हणलं. शेतात काय तर लावलं तर ते शेत आणि जरा सुंदर दिसतं. असं मोकळं ठेवलं की नाही चांगलं वाटत आणि आपल्याला पण नको वाटतंय नुसतं हिंडायचं, येऊन फिरायचं आणि जायचं, ते चांगलं नाही वाटत. शेतात लावलं की ते शेताचा उपयोग झाल्यासारखं होतंय आणि एवढं कष्ट केलं घेतलं आहे कष्टानं तर त्याचं काही तर चीज झाली पाहिजे आपली. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, इथं छोटी छोटी रोपं आल्यात. तर बघा, हे बघा तुम्हाला इथं छोटी छोटी रोपं दिसत असतात. हे बघा अशी छोटी छोटी छोटी. इथं पाणी असं मारतोय ना सारखं, 3 टाईम पाणी मारून, लाईट नसले आली तर जरा उशीर होतोय, नाहीतर 3 टाईम थांब मला द्या मी मारते बरोबर, नाहीतर सगळे बारीक रोपं ना पाण्यानं धुवून जातात, हळू मारायला लागतं. हे बघा कशा आल्यात, एक 5-6 दिवस लागतात रोपं यायला, एकदम छान आल्यात हे. चला आता तिकडं जाऊन दाखवते तुम्हाला. हां असं मार, फवाराच मार, जादा जाऊ देऊ नको, चुलीकडे जाऊ देऊ नको, चूल पेटवताना मग लई होतं. छान करायचं आहे आणि वडत राहतं बा. आणि ती फुलाची रोपं बघ, ती बी आल्यात बघ, हे बघ मला दिसतंय थोडे हलके हलके दिसली का? हां हां, तिथनं हळकुंडच्या लाईनीपासून मारायचा जातो. नाही झाड फुलतं रे चांगलं आणि लवकर फुलतं. तर हे बघा इथं कुठलं कनेरी, हां कनेरीचं आणलं होतं. तर कनेरीच्या झाडांना पण कळ्या आणि आता फुटी फुटलेले. बघा आता ही आज पुढचा चालू आहे, हे बघा. तर बघा वरची
वर डिझाईन आपण केली चौकन.
डिझाईन पण छान झाल्या. हां तेच की. आणि हे बघा आता पुढं इथं पट्टी काढणार आहे, म्हणजे ती काय होतं कलरमध्ये जरा पट्टी असली म्हणजे बरं दिसतं, जरा छान दिसतं, वेगळ्या कलरची पट्टी लावली. आणि काका म्हणतात नको, <laughs> काय म्हणतात तुम्ही नको, असं द्या पट्टी चांगली दिसते हो, नाही तर मग असं प्लेन चांगलं दिसत नाही, पट्टी असली की बाहेर दिसतंय जरा. हे बघा आता तांदळाची पण भाजी आलेली आहे ही. तांदळाची भाजी आता बी पडलं का नाही, इथं आपल्याला भरपूर वरच्यावर तांदळाची भाजी मिळणार आहे खायला. निवडलेलं मी तांदळाचं बी ना आपलं भाजी, त्याचा जी कचरा असतो निवडलेला किचन वेस्ट, ते आपल्या राखत आणि मातीत मिक्स करते ना मी, त्यामुळं ती मातीत मिक्स केल्यावर का नाही, हे बघा, ही बघा ककडीचं बिया पण आलेलं, हे बघा ककडीचं बिया, हे बघा इथं पण भोपळ्याचा हे आलंय बिया, एक भोपळ्याचं दिसतंय वेल, बघूया आता. आणि तिकडं दोडक्याचं कारल्याचं लावलंय, बघूया कुठले कुठले येतात. हे जे दरवाजाची आणि खिडकीचे चौकट
मी काय म्हणतोय, आताच घटमाल असं केलं तर घटमाल वर हा.
मग घट लावाल तर आता
हा, आता जरा असा असा मारून ठेवा की म्हणजे तुम्हाला सोपं पडतंय, मग वरनं बारीक मालनं लेवल करता येते ना.
बॅरवाल मग का सोपं पडेल का?
तुम्हाला दाखवते मी इकडं काय चाललंय. तर हे बघा, केळ्याचं पानाचा शेंडा म्हणजे असं केळ्याचा झाडाचं असं हेच झालतं, पडल्यामुळं तुटला होता. तर आता बघा पान फुलून आलं. हे बघा, असं रोज आम्ही वरचीवर त्याची काळजी घेतोय आणि पाणी घालून जातोय, कारण की अजून पाऊस नाही आहे ना. पाऊस चिरचिर चालू झाला की मग झाडं चांगली फुलतात. तर हे बघा, आज जरा असं फुललं, मला जरा बरं वाटलं, नाहीतर झाडं जर वाळली ना जेवायला लागतंय. हे बघा किती चांगलं आलंय. तर कसं आत्ता लावलं ना तर मग आपल्याला केळं खायला मिळतील पोरांना पण शेतातले आपल्या. आता फक्त आता इथं बिया लावलेल्या सगळ्या आल्या पाहिजेत. हा. हे बघा, हे शेवग्या झाड पण लावले ना, ते पण आज ताट झाले बघा छोटं. तिकडं पुढं लावलं होतं काकांनी, तर दारासमोर चांगलं नसते, एका साईडला लावून. आता इथं रोपं आले, तिथं बी जरा टाकतो आम्ही पाणी. अतुल बघा, मागचा पण थोडासा म्हणजे माल राहिलेला असतो ना, ते अजिबात नाश करत नाही ते माल. राहिलेला माल सगळा शेरा मारून आम्ही सांगितलेच त्यांना, माल जर राहिला तर आपलं जिथं मोकळं आहे का नाही त्या भिंतींना मारून हे करा, असं काही फेकू नका. मग ते पण नाही टाकत ते. ते मालाला एकदम व्यवस्थित सगळा भिजवून, जर कडक झाला असला तर थोडासा असं फोडून घेऊन हे बघा भिजवायला लागले आता. तर ते भिजवून आता म्हणलं टॉयलेट बाथरूमला आत मोकळा आहे तिथं मारून टाका.
तर गाईज बघा, आपलं पुढचं डिझाईनचं तर काम कंप्लीट झालेलं आहे कालच, आणि आता हा पुढच्या भिंतीचा गेलवा चालू आहे. तर चला गाईज, आता आम्ही निघतो, मी आणि मम्मी, कारण की पुढं जाऊन आणि काम आहेत भरपूर. तर पप्पा येतील नंतर ना, सगळं झाल्यानंतर आवरून सगळं पॅक वगैरे करून. चला गाईज निघूया आता आपण. जाऊया. गाईज बघा, आपली वांग्याची रोपं तर दिसायला लागल्यात आलेली, आणि बघूया आता मोठी झाल्यावर कळतील आणि कशाची रोपं आल्यात. ॲक्च्युली मिरची, वांगी आणि टमाटर असे सगळे बी एकत्रच टाकले मम्मीनं. आल्यानंतर मग आम्ही सेपरेट करणार आहे. तर काय चला आता आम्ही आलो होतो घरी आणि चहा पाणी झालं. म्हणजे ॲक्च्युली थोडी कामं मम्मीची होती ती झाली, आणि आता आम्ही चाललो आहे दळप आणायला. दळप आणायला वेळच भेटत नव्हता.
हा, आणि ते जुलाबाच्या ह्याच्यात आम्ही तयार पीठ खाल्लंय.
तर हां <laughs> हां
आधीच आजारी पडले सगळेजण आणि त्यात तयार पीठ, तर चपात्या अशा कडक कडक कडक. तर मग 10 किलो निवडलं आत्ता पुरतं, मग तेवढंच आता दळून आणते आणि नंतर मग एकदम 15-20 किलो आणणार.
हां मग हां
आता उशीर झालाय, आधी दळून आणून ठेवायचं, मग आराम करायचा. दिवसभर चालू आहे धावपळ.
आणि थोडं किराणा माला पण आणायचा आहे, तो पण घेऊन येतो. आणि सिया पण आता मागं लागल्या बघा, सिया पण, तिला पण घेऊन जाणार आहे आता आम्ही.